दौंड तालुक्यामध्ये मात्र मनाला हळहळ करणारी एक घटना घडली आहे. ते म्हणजे नवविवाहिता आपल्या शेताकडे जात असताना अंगावर वीज पडली आणि त्यातच मात्र तिचा मृत्यू झाला. ही घटना काल सायंकाळी पाचच्या सुमारास कासुर्डी गावातील सोनाई सोनजाई मंदिराजवळ घडली आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार सुहानी तन तन्वर ही विवाहिता तिच्या माहेरी कासुर्डी येथे आली होती. वडील सुदाम दगडू ठोंबरे यांच्या शेतात काम सुरू असल्याने कुटुंबातील सर्व शेतात होते. सुहानी ही सुद्धा तिच्या कुटुंबासमवेत शेतात गेली. वातावरण ढगाळ होतं, मात्र सकाळपासून पावसाने उघडत दिली नाही. सायंकाळी साडेचारच्या सुमारास अचानक जोरदार वाऱ्यासह विजा चमकण्यास सुरुवात झाली आणि काही कळण्याच्या आत एक जोरदार आवाज होऊन वीज सुहानी हिच्या चक्क अंगावर पडली. कुटुंबियांनी तिला उरुळी कांचन येथील एका खाजगी दवाखान्यात उपचारासाठी नेलं, मात्र दुर्दैवाने उपचारापूर्वीच तिचं निधन झालं. यामुळे संपूर्ण गावामध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे.